आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
स्वागत आहे. काय मग आज कुठे चालले?
ये फायनली आम्ही आता निघतोय.
निघतोय आज इंडियासाठी. तर आजचा व्लॉग एकदम स्पेशल असणार आहे.
हो.
आम्ही स्टार्ट टू एंड कॅप्चर करणार आहे की रिया कशी राहते आणि बघूया.
हा, कशी राहते रिया, किती एन्जॉय करते.
ती ती जेव्हा दीड वर्षाची होती तेव्हा पण आलो होतो आम्ही, पण तेव्हा काय असं व्लॉग वगैरे काही केला नव्हता, आमचं चॅनल पण नव्हतं तेव्हा.
हा,
पण मग आता आहे तर म्हटलं आपण ती जर्नी नक्की कॅप्चर करूया, है ना Riya? Are you excited?
या
या
तुझ्या बेबीला पण घेऊन निघाली ती, सोबतच ठेवणार आहे ना?
ये
घर सांभाळ बाप्पा.
बाप्पाला
अ, मी मी म्हणते की घर सांभाळ
घर सांभाळ आणि आमचा प्रवास चांगला होते.
आणि मग आमचा प्रवास चांगला उद्या, कोणाला घरात पण नको येऊ देऊ. ओके बाप्पा?
तुला घराची चिंता आहे? हा, कोणी नाही ना, काय टेन्शन घेऊ नको. ओके, बॅग्स बॅग्स पॅकिंग थोडं थोडं काय काय राहिलेलं झालं.
थोडं थोडं.
हॅलो.
हाय.
आता माझा जो डासांचा स्प्रे आहे तो याच्यात ठेवायचा आहे आणि आता हिला पण इंडियाला नेतोय ना मी, त्यामुळे.
ना आता आल्यावरती भेटशील ना, इंडियावरून आल्यावरती भेटूया ना. ओके,
आता वाजले सव्वा सात, तर आम्ही निघतोय आता घरातून. एअरपोर्ट जवळ असल्यामुळे आम्ही अ, थोडंसं उशिराच निघतोय.
इकडून फक्त पंधरा मिनिटावरतीच आहे आमचं एअरपोर्ट.
हां, फक्त पंधरा मिनिटावर आहे एअरपोर्ट.
आता मी कॅब बुक करेल आणि आम्ही निघू मग, है ना Riya? Are you excited?
Yes.
Yes, let's go.
ये
सगळ्या बॅग्स ठेवल्यात तिकडे, वेट करतोय आता कॅब. चला आता बॅग ठेवतो आणि मग निघू. <laughs> यांचं पण झालं ऑलमोस्ट.
आपलं घर. हो, मून आहे आपल्या घराच्या वर बघ.
वाजले सेवन ट्वेंटी फोर आणि निघालो आता. रिया हाय, बॅग्स चला आता घेऊन जाऊया.
दादा, पोचलो आम्ही एअरपोर्टला.
काय म्हणते?
पोचलो आम्ही एअरपोर्टला.
<laughs> पोचलो आम्ही एअरपोर्टला. रिया
Riya, जायचं मग आता? झालं आपलं बॅग वगैरे सगळं रित्या गेलं.
चेक इन झाला, आता सिक्युरिटीला चाललोय.
हा, बापरे, रियाचं किती सांभाळते. रियाला रियाच्या बेबीला सांभाळायचंय आणि मला रियाला सांभाळायचंय. हो ना रिया?
हा, तर तिचं दूध तिचं दूध माझ्या बॅग मध्ये.
ओ, मग तू तिला देणार दूध बॉटल?
हो, जेव्हा आम्ही एरोप्लेन मध्ये असू.
ओके, दे तिला.
आता आम्ही एअरपोर्टला आहेत ना.
ते विचारत होते की हिचं तिकीट काढलंय का?
हा, मग तुम्ही काय म्हटले?
हा, म्हंटल नाही, ती मांडीवर घेणार आहे. मग ते म्हंटले चालेल.
हा,
रिया, हाय. गर्दी. आता थोड्याच वेळात बोर्डिंग स्टार्ट होईल आम्ही आणि फ्लाईटमध्ये बसू आहे ना रिया? कसं वाटतंय?
मस्त.
मस्त, छान छान छान. रिया थांबली लाईनमध्ये. का रिया, तिला काय धरून बसली?
हा,
तिला सोडतच नाही ती.
तिला का सोडत नाही?
ती ती माझी आवडती, मी कशाला सोडू?
हम्म. हा.
चल चल.
आम्ही बसलो इकडे. रियाला आली झोप.
नाही आली. बीबीचा आवाज होता.
बेबीचा आळस होता. नाही ग, माझ्या बेबीचा आळस होता हा तर.
नाही.
डॅडी थांबले रियाची बॅग धरून.
हम्म.
आम्ही बसलोय. ये, फायनली चाललोय आपण. ये
ये रिया, हे आहे आमचं विमान.
रिया,
ह्याच्यानी येतोय. रिया सर.
रिया, दरवाजा आहे. रियाला रियाला काही आठवत नव्हतं लास्ट ट्रिपचं ना, तिला खूपच एक्साइटेड आहे बिचारी.
हा रिया, रिया. इकडून आता फर्स्ट फ्लाईट आमची मॉन्ट्रियलला आहे. तिकडून मॉन्ट्रियल टू दोहा आणि मग मुंबई असं आहे.
हो, Long journey.
आता ते गोल फिरत होता आता ते
आता ते गोल फिरवत आहे ना असे, मग आता असं हळू वरती जाईल असं.
कसं वाटतंय?
Si votre appareil électronique reste coincé dans votre siège,
रियाला आता आली झोप. रियाला अशी मस्त छान झोप लागली
नंतर कंटाळा येतो जरा.
म्हणून आम्ही पूर्ण फ्लाईट खाली झाले तरी आम्ही थांबलोय. सगळ्या गेल्यावरती एंडला जाऊया. उठवायची इच्छा नाही तुला.
नाही, ती सकाळी लवकर उठली ना. हे बेटा रिया, अं, नाही उठेल ती, उठेल.
तुला मी घेऊ कडेवरती घेतो. चल.
झाली तरी तिची थोडी झोप. चल बेटा, उतरायचे, सगळे लोक उतरताय.
झाली झोप? चला सगळे उतरले, चला चला चला.
बिचारी इंडियाला कधी येईल कधी येईल ते वाट बघून बघून आता पहिलं अजून तो कॅनडातच आहे आपण.
आत्ताशी पहिली फ्लाईट कॅनडामध्येच आहे अजून. चल
चल बेटा.
Let's एकदम एंड पर्यंत थांबलो आम्ही. Bye thank you bye.
Bye Riya.
Beep beep.
We're going to continue boarding with any passenger travel. Riya, तुला तर मस्त प्ले एरिया भेटला का खेळायला? हे बघ रिया, छान काउंट करू शकतो हे.
One two
हा या
three nine ten.
nine.
काय म्हणते मोनिका?
भूक लागली म्हणते, म्हटलं आता खाऊन घेऊ आपले मेथी पराठे काढू.
काढूया मस्त, नंतर वाटल्यास बर्गर वगैरे खाऊ काहीतरी, पण आता मेथी पराठे घरचं खायचं.
हा हा घरचं खायचं आता. पोळी पाहिजे काहीतरी, पराठा पोळी. रिया, तुला पण मी पोळी आणली.
काय दिसलं रिया?
मला ते मोठे एरोप्लेन आवडलं.
आवडलं ते? ओ ते दिसलं असं.
ते आपलं आहे का? ते आपलं आहे का? मला लांब पाय करून झोपता येईल.
लांब पाय करून नाही झोपतायत का बच्चे? तसंच येईल आपलं पण, ते दुसरं आहे आता, पण तसंच येईल. ते बघ ते छोटं विमान बघ चाललंय तिकडे.
ते छोटं, हे मोठं.
चल आता ये इकडे.
आपलं मोठं नाही ना नडतं.
Yes yes.
मला माझी चप्पी पाहिजे.
काय दाखव? मेथीच्या दशम्या.
छान लागते, भूक लागली ना.
हम्म. कंटाळा आला म्हटलं आता कॉफी घेऊया. मग आलो कॉफी घ्यायला टिम हॉर्टन्समध्ये. खूप मोठा लेओवर आहे इकडे. ऑलमोस्ट पाच तास आम्ही आता इकडेच असणार आहे. है ना रिया? रिया तिकडे बसली.
हम्म, आता आता संध्याकाळ झाली.
हा, रात्री आपली फ्लाईट आहे ना इकडून.
हो.
कुठं बसलेत तुम्ही? आरामात बसलेत एकदम बेड सारखे.
वेदे मला एरोप्लेन मध्ये भेटलं.
हा, त्यांनी दिलं ना, एअर हॉस्टेसनी दिलं ना तुला?
हं?
एअर हॉस्टेसनी दिलं तुला ते.
हम्म.
हम्म. तिला तू खूप आवडली.
ती म्हणे तू खूप क्यूट दिसते ना, मग मी तुला काहीतरी देते असं म्हटली ती.
हम्म. बघता तुला जरा मी माझा चर्चला.
चल, चल, चल. दमले काय?
दमला, बरंच लांब होतोय.
हम्म, गेट लांब.
दमला.
काय रिया, तू पण दमली?
आता झोपणार आहे रिया मस्त.
रियाला आता झोपेल ती नेक्स्ट फ्लाईट मध्ये आहे ना?
हा,
नेक्स्ट फ्लाईट मध्ये झोपेल आणि टीव्ही बघेल.
हा हा,
नेक्स्ट फ्लाईटला टीव्ही आहे
नेक्स्ट फ्लाईटला टीव्ही मी तिला सांगितलं ना, सीटच्या समोरच.
टीव्ही स्क्रीन आहे मस्त अशी.
हम्म.
ओके, मस्त मूवी बघायचा का? कोणता, फ्रोझन?
मस्त ब्लँकेट काढणार रिया आणि झोपणार.
आणि ते माझं मस्त सीट लावून देत
हा, सीट एक असे हो.
हा.
आणि अशी बघेल.
<laughs>
आपली थपडी गोवाची फामडी.
हम्म, आता मग धरू तर दे. पकड माझे. असं. हा. आता तुझे, तू माझे तर पकड.
चाऊ म्याव चाऊ म्याव चाऊ म्याव. खिचडी पकाव.
ओ चाल.
ओम. आता झाली रात्र, आम्ही चाललो एरोप्लेन मध्ये.
हो, आता आम्ही जातोय नेक्स्ट फ्लाईट है ना.
हा, नेक्स्ट फ्लाईट तर खूपच मोठी आहे.
हो, आम्ही इकडे आता पाच तास होतो. पाच तासाचा लेओव्हर होता, पण काय नाही, रियाने एन्जॉय केलं, काही बोर नाही झाली.
हा
खूप सारे प्ले एरिया होते, तर मी तिला तिकडे सारखं घेऊन जात होती, तर काहीच नाही वाटलं. बस आता अर्ध्या तासात आहे आमची नेक्स्ट फ्लाईट. ये ही जरा लॉंग आहे, म्हणजे थर्टीन आवर्स, तेरा तासांची आहे बरोबर.
हा
हो, तर ही तेरा तासांची आहे. बघू आता, पण एवढं बरं आहे की रात्र असल्यामुळे बघू आता झोप लागायला तर हवी. रिया तर झोपणार. रियाला मी घेतलंय की सीट एक्सटेंडर, ते बघू आता किती वर्क होतं. जर त्यात जर रियाला छान झोप लागली तर चांगलंच आहे, नाही तर ते तर परत खूप टायर्ड होऊन जाणार. पण काही नाही, बघू आता कसं होतंय. ये रिया,
Riya.
Ria? Hello, how are you? Okay, make sure you take care of the baby so she doesn't cry, okay?
<laughs>
हम्म.
Riya, झाली सेट?
हो, मी आता माझं सामान उघडते.
बापरे.
कशी रिया फ्लाईट ही?
मस्त.
मस्त. रियाला आवडलं एकटी स्क्रीन वगैरे इकडे मस्त टीव्ही आहे म्हणजे ते.
इकडे जरा स्क्रीन आहे ना, त्यात नव्हती. हा, ती टीव्ही म्हणते, तिला वाटतं आता मस्त टीव्ही बघायला मिळेल मला.
काय काय भेटलं रिया तुला दाखव.
काय हे?
हे कानात घालायचंय, आवाज कमी येतो ना.
तुला आवाज यायला नको ना.
अजून काय काय दाखव तुला काय. सॉक्स.
सॉ-
अरे वा वा वा. आणि बाई झोपायचं, झोपताना डोळ्याला लावायचं.
हा, ते घरी पण आहे माझ्याकडे.
आणि ब्रश दाखव. वाव वा वा, रियाला तर काय काय भेटलं.
अरे बापरे.
हा हा. <laughs> हे बघ ना, चांगलं आहे यांचं.
हम्म, छान आहे.
म्हणजे सीट पण आहे कम्फर्ट.
फर्स्ट टाइम आपण केली कतार एअरलाइन्स.
फर्स्ट टाइम कतार एअरवेज चांगलं दिसतं.
हम्म.
कसं लावणार रिया डोळ्याला?
असं मला नाही,
ऊ.
माझं हे लावलं तुम्ही हेडफोन.
मग ते काढून मग परत हे लाव, असं करता येईल तुला.
हा,
हा.
रिया मजा मग तुझी. हा,
मला माझा ब्रश आवडतोय खूप.
अरे वा वा वा. आणि इकडे बघ आता मराठी मूवी पण आहे. दाखव तुला कोणते कोणते आहे बघ. कोणता आहे?
बाई पण भारी देवा.
कोणता
बाई पण भारी देवा, बाई पण भारी ग.
<laughs> बघायचा? हा मग.
हो हो.
हा हो.
मराठी मूवी बघशील?
काय भेटलं तुला?
बॅग इथे.
अरे वा रिया, काय त्यात?
Toys, this is toys.
toys. अरे वा, हे तर फर्स्ट टाइम भेटलं आपल्याला कोणत्या फ्लाईट मध्ये.
अरे तर मस्त दिलं. हा, हो, मस्त.
<laughs> वाव. याचं आलंय जेवण. काय काय बघूया, दाखवते का? चिकन आणि पोटॅटो वेजेस. हे ऍक्च्युली सकाळचं जेवण आहे, रात्रीचं आम्ही दाखवायचं विसरलेलो.
खायचं नाही तुला?
भूक इतकी लागलेली, आम्हीच खाऊन गेलो आहे ना रिया. शूट करायचं राहिलं. रिया योगर्ट येतं, फ्रुट्स, चिकन. हे आमचं वेगळं.
इकडून पुन्हा मावशीकडे जायचं का?
जवळ आहे इकडून दुबई.
काय करूया? पुन्हा मावशीकडे जायचं नाही का?
नाही का, इंडियाला जायचंय. आता जस्ट उतरलो आम्ही अं, दोहाच्या एअरपोर्टला. आता इकडून नेक्स्ट फ्लाईट मुंबई.
नेक्स्ट फ्लाईट आणि मग मुंबई.
मु- <laughs> इकडचं एअरपोर्ट दाखवतो, थांबा. कसे रियाला भेटली स्लाईड. जा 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 वर. वन टू थ्री ये. <laughs> अजून
गो गो.
अजून जा जा जा. रिया बघते का पाहिलं?
हा ना, तिला बघायचं.
रिया आणि रियाची मम्मा हाय.
या खरंच नाही वाटत आहे ना एवढा प्रवास.
हा ना, एवढा प्रवास करून लास्ट फ्लाईट आहे.
मी तर वाटतेच आहे.
तू वाटते पण रिया नाही वाटत. फास्ट फ्लाईट. थकली का? अजिबात नाही.
बुक रीड करते.
बुक रीड कर. थकली का पण तू एवढा मोठा प्रवास करून आली? नाही, मुंबईला जायला एक्सायटेड आहे.
मुंबईला कधी जायचंय?
आता ही फ्लाईट डायरेक्ट मुंबईला नेणार आपल्याला. ये. आला आता मुंबई.
मुंबई.
दिसला का मुंबई?
आता आता हाऊस एरोप्लेन असं असं खाली जाईल.
खाली. हा, आणि कुठं पोहोचणार मग आपण?
आपण मुंबई.
मुंबई.
हे फास्ट झालं, फास्ट झालं. हे खाली उतरतंय. अरे आता किती फास्ट होतंय ते.
कुठं आलं?
आला पण आला, पोचलो.
पोचलो.
तू तर एकदम फ्रेशच आहे रिया.
सभी यात्रियों से निवेदन अपने स्थान पर बैठ जाएं।
फ्रेशच दिसते एकदम.
रिया फ्रेश आहे.
Requesting passengers to please remain seated and avoid opening the overhead bins.
lip balm पण लावलाय मी.
Thank you.
Riya, Mumbai
इंडियाला
इंडियाला आली, पोचली. काय म्हणते रिया?
कुठे पण बसता येतं का मला गाडीत?
<laughs> इकडे कार सीट नाही लागत.
कार सीट नाही भेटते इकडे.
कसं वाटतंय तुला?
नाही नाही लागत. मला मजा येते इंडियाला, मजा येते.
हम्म. मजा. चाललो आता आतूकडे ना.
हा.
Let's go.
Riya ये, उतर की खाली उतर. बघ बाबा पण आहे.
Welcome, welcome, welcome.
अरे बाबा,
बाबा भेटले.
बाबा भेटले.
अरे बाबा,
बाबा.
हो, welcome to India. छान वाटतंय तुला तर म्हणत होती इंडिया मजा
कसं वाटतंय?
आत्तूचं घर कधी येईल?
असते.
आत्तूचं घर कधी येईल?
हा, तुझं घर कधी
आला आतूचं घर.
चला.
फायनली पोचलो.
फायनली पोचलो.
किती वाजले आता? मग इकडचा टायमिंग बघा.
काय माहिती टाइम किती झाले? सा साडेचार वाजले.
किती? साडेचार. साडेचार वाजले.
माझी इकडे ते माझी चार्जर चार्जर राहून गेला तिकडे.
आमचा तिकडेच टाइमपास झाला. दोनला येऊन गेलेलो ऑन टाइम, पण ते पार्किंग त्यांना मिळत नव्हतं.
हा,
साडेचार
हम्म.
त्यांना ती
साडेचार.
फोर थर्टी.
प्लेनच पार्क करायला त्यांना एक तास लागून गेला.
हा,
Welcome Riya.
मग तो
Riya, कसं कसं वाटतंय?
Riya थोडीशी
छान वाटते ना रियाला?
वॉटर छान वाटतंय.
छान वाटतंय ना?
मग केव्हाची वाट बघत होतो, आतूचं घर कधी येणार, कधी येणार, कधी येणार?
अरे, तुझं घर कधी येणार माझ्या?
आलं आतूचं घर.
अक्षवंत
काय चेंज?
मस्त स्लिम ट्रिम, एकदम भारी दिसत. Welcome to India.
आम्हाला जाऊन सहा महिने झाले का आता?
हा, मला पाच महिने झाले असतील ना, मे मध्ये
हम्म. मे मध्ये. हम्म.
पाच महिने.
हा.
रे, हिची पण नजर काढायची.
Welcome to India,
तुझ्या बेबीची पण नजर.
अरे खोटी खोटी.
welcome to India.
खोटी खोटी आहे का ती?
ये ये
ये मध्ये
ये ये.
ये इथे ये.
हा, ए
मी
ओ, तिचा फोटो
जा जा
तू असं तू बाजूला होता.
काढा, तिचा फोटो काढा.
ये
आता
ये ये
जा
ये.
चालत ये एक हा.
Thank you Jeju Bappa.
Thank you Jai Jai Bappa. सुखरूप प्रवास झाला ना आपला. कसं वाटतंय आतूच्या घरी? मस्त. दादा आणि दीदी झोपली.
दादाने मग तुझ्यासाठी काय केलं?
Welcome Riya. ये किती छान.
छान छान फ्लॉवर.
ये. मस्त मस्त मस्त. Thank you आतू. सांग thank you Aatu.
Welcome.
Welcome बच्चा.
तुझी कधीची वाट
मामांना म्हटले का thank you.
बच्चा, कसा झाला तुझा प्रवास?
ती काही कंटाळली.
मला किती आठवण येत.
ती लास्ट पर्यंत अशीच ऍक्टिव्ह होती म्हणजे.
बापरे.
सगळेजण तिच्याकडे बघत होते की किती शांत आहे, काहीच आवाज केला नाही.
खरंच खूप ऍक्टिव्ह. मला वाटलं ती झोपली असेल.
आम्हाला वाटलं तिला हे होईल ती नंतर जास्त.
झोपली ती आणि मग नंतर उठल्यावर थोडस तिला मळमळलं, जरा उलटी केली, मग नॉर्मल होऊन गेली, एवढं काही नाही.
तिला फक्त तेवढंच झालं, उलटी झाली. ते पण कसं का खालीवर होतं ना पूर्ण.
शेवटी आम्हाला पण दहा तास नंतर कसं तरी होत होतं की शेवटचे दोन तास थोडंसं वाटलं मग.
नाही, इथं
खरंच खूप ऍक्टिव्ह आहे.
मंडळ तो देवा तो ला- बरंच अंतर आहे ना, दहा तास प्रवास आहे.
हा ना.
खूप ऍक्टिव्ह आहे आमची.
रियू.
थकत नाही का ग? नाही, मी माहिती का रात्रभर झोपलीच नाही तू येणार होती म्हणून.
अरे बाबा लवकर उठले, मामा लवकर उठले.
हा, हे आता उठले, अर्धा तास झाला तरी.
हा, दादा साडेतीन साडेतीनला आम्ही दोघं उठलो मग.
हा.
बॅगाच बॅगा.
बॅगाच बॅगा.
माझा प्रवास खूप छान झाला.
हा.
एन्जॉय केली का तू ट्रिप पूर्ण?
हो.
मग आता व्लॉग एंड करायचा.
हो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Little singer Riya.
ये.